भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त येरवड्यातील शहिद अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा आणि स्वातंत्र्य सेनानी हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा येथे स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य, नाट्यप्रयोग आदी रंगारंग प्रात्यक्षिके सादर करून उपस्थित पाहुण्यांची मनं जिंकली. यामध्ये प्राथमिक शाळेच्या स्काउट गाईड पथकाने तसेच माध्यमिक शाळेच्या बँड पथकाने आपल्या सादरीकरणाने कार्यक्रमात चार चांद लावले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जमाल शेख, जावेद शेख, वहिदा शेख, कौसर शेख तसेच सर्व शिक्षकवर्ग यांनी अथक परिश्रम घेतले. माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. सफिया शाहिद शेख व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचे योगदानही लक्षणीय ठरले. स्काउट गाईड मास्तर रज्जाक कोरबो आणि बँड पथक मार्गदर्शिका सुफिया शेख यांनी विशेष मेहनत घेतली. सदर कार्यक्रमास माजी एअर फोर्स ऑफिसर अब्दुल रशीद खान, माजी सैनिक नाईक सुभेदार मनोहर शिंदे, अनिल जाधव, डॉक्टर विवेक रजपूत, डॉक्टर कैलास आहेर, माजी नगरसेवक हनीफ शेख, ॲडव्होकेट अविनाश साळवे, संजय भोसले, सौ. अश्विनी डैनियल लांडगे, सौ. सुलभा क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते डैनियल लांडगे, सौ. नीता आडसूळ, सौ. सलमा शेख, पूजा काटकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाचे माजी विद्यार्थी चंद्रकांत लोढा, अविनाश टिंगरे, सुनील भोपळे, लक्ष्मण काते आणि रफिक भाई भज्जीवाले यांनीही सहभाग नोंदवला. हजारो विद्यार्थी व पालकांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव उत्साह, देशभक्ती व सामूहिक ऐक्याच्या भावनेने पार पडला. शेवटी सर्वांनी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान या घोषणा देत देशसेवेसाठी कार्यरत राहण्याचा संकल्प केला.